संजय दिना पाटील यांच्यामुळे मला रोजगार मिळाला, असे मुलुंड येथे राहणाऱ्या अंजली शिंदे यांनी सांगितले. अंजली कार वॉश चालवणाऱ्या शिंदे यांनी या व्यवसायातून मुलींना शिक्षण दिले, तसेच त्या समाजात सन्मानाने जगत आहेत. स्वयंरोजगार देऊन आत्मनिर्भर बनवणारे, महिलांना सन्मानाने वागणूक देणारे संजय दिना पाटील हेच आम्हाला खासदार म्हणून हवे आहेत, असे अंजली शिंदे सांगतात.
नमस्कार, माझं नाव अंजली शिंदे. मी राहते मुलुंडमधल्या एका डोंगराळ विभागामध्ये. माझ्या दोन मुली आहेत. माझ्या एका मुलीने आत्ता ग्रॅज्युएशन केलं आहे आणि माझी छोटी मुलगी तिने आता 12वी केलं आहे. आणि मी एक एकल पॅरेंट्स आहे, माझे मिस्टर नाही आहेत. आणि माझा गाड्यांचा व्यवसाय आहे, गाड्या कार वॉश करते मी. आणि गेले मला 10-11 वर्ष झाले या व्यवसायामध्ये. आणि माझ्या मुलींची स्वप्न आहे शिक्षणाची. एकल पॅरेंट्स असल्यामुळे मला कोणी मदत नाही केली शिक्षणासाठी. मी खूप ठिकाणी कामासाठी गेली, पण मला कोणी दाद नाही दिली. मी कोणाच्या ऑफिसमध्ये जरी गेली ना, तर मला विचारायचे की तुझी ओळख आहे का, तर आम्ही तुला काम देऊ. आणि हे या माझ्या अनुभवामध्ये मला फक्त एवढंच कळलं की मी जेव्हा संजय पाटलांकडे ओळखीने गेली, त्यांनी मला विचारलं, ताई तुझं स्वप्न काय आहे? तर मी सांगितलं की मला फक्त आणि फक्त माझ्या मुलींना शिकवायचं आहे, त्यांचं शिक्षण हे माझं स्वप्न आहे. मग त्या शिक्षणासाठी म्हणून त्यांनी मला कारवॉशचं काम दिलं. गेली 12 वर्ष मी हे काम करते आणि आज माझ्या मुलींची स्वप्न पूर्ण होतात. माझ्या मोठ्या मुलीला साहेब बनायचं आहे, UPSCमध्ये मोठी IAS officer बनणार आहे. माझ्या छोट्या मुलीने आता 12वी केली. माझ्या मुलीला MBA करायचं आहे. माझ्याकडे तेवढा पैसा नाही आहे. मी ही गाडी इथे उभी, मी ही कारवॉश करून दाखवू शकते, माझ्यामध्ये एवढी हिंमत आहे. आज त्या कारवॉशमुळे माझ्याकडे जी मुलं काम करतात त्यांची 50 लोकांचं उदरनिर्वाह चालतो, माझ्या मुलींचं शिक्षण चालतं. आणि मला ह्या कामासाठी, या स्वप्नांसाठी मदत फक्त एकाच व्यक्तीने केली, संजय दिना पाटील. आणि अशा आमच्या सामान्य लोकांना जर त्यांनी मदत केली आणि आमच्या स्वप्नांना सत्यामध्ये घडवलं, तर माझं असंच मत आहे की इतर सर्व सामान्य लोकांना त्यांची मदत मिळो, त्यांची स्वप्न पूर्ण हो आणि एवढा चांगला व्यक्ती खासदार म्हणून आपल्याला मिळो आणि आपल्या सर्वांचं कल्याण हो. या व्यक्तीकडे तुम्ही कधीही फोन करा, तुमचा नंबर उचलला जाईल, तुमची विचारपूस केली जाते. कधीही असं म्हटलं जात नाही की तुम्ही कुठल्या विभागातले आहात, तुमचं काय काम आहे, तुमची ओळख आहे का नाही. ते विचारतात काय काम आहे, हो ठीक आहे, तुमची दखल घेतली जाते, तुमचं काम केलं जातं, तुम्हाला शैक्षणिक, आर्थिक, वैद्यकीय मदत केली जाते. आणखी काय पाहिजे? आणि असा हा खासदार जर आपल्याला लाभला तर आपल्या सर्वांचं, माझं, माझ्या मुलींचं जसं स्वप्न पूर्ण झालं, आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होणार. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करते आणि सांगते की आपले शिवसेनेचे ईशान्य मुंबईचे आताचे खासदार होतील हे माझं स्वप्न आहे. त्यांचं चिन्ह आहे मशाल. शिवसेनेचे ते खूप चांगले कार्यकर्ते आहे. अशा व्यक्तीला जर आपण खासदार म्हणून निवडून दिलं तर खूप चांगलं होईल. एक संधी द्या, सगळ्यांचं एक सेवा करण्याची संधी द्या शिवसेनेच्या संजय दिना पाटलांना.